जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नाशिक येथील सुप्रसिद्ध असलेले एम पी एच कॅफेचे संगमनेर येथे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. संगमनेर येथे लिंक रोड आपला बाजार समोर मुख्तार मन्यार यांचे चिरंजीव मुजम्मिल व अब्दुल अजीज यांनी सुरू केले. या प्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी या नवीन दालनास शुभेच्छा देऊन संगमनेरकरांना दिवाळी व पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळेस मुख्तार भाई यांचा मोठा मित्रपरिवार उपस्थित होता.
आज संगमनेर शहरामध्ये अ, मुख्तारभाई मनियार यांनी एम टू एच ही एक अत्यंत अ, कोक कोकणी परिवाराची नाशिकमधलं एक सुंदर असं अ, त्या ठिकाणी प्रसिद्ध असं कॅफे आहे. त्या कॅफेची आज सुरुवात त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि संगमनेरच्या अ, न- स- नागरिकांना, विशेषतः अ, ज्यांना खाण्याची आवड आहे, अशा सर्वांना एक चांगली सोय या ठिकाणी करून दिली आहे. अ, मी त्यांचं या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो आणि आज पाडवाही आहे. दिवाळीच्या सर्व नागरिकांना, तमाम संगमनेरकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. मुख्तारभाई हे आमचे फार अ, म्हणजे फार दिवसांचे मित्र, जुने मित्र आहेत आणि खरं म्हणजे संगमनेरमध्ये त्यांचा खूप मोठा मित्र परिवारही आहे. त्यांना अ, त्यांच्या परिवारात हा नवीन उपक्रम सुरू होतोय. एम टू एच एक अ, कोकणी परिवाराचं नाशिकमध्ये सुप्रसिद्ध असलेलं असं हे अ, एक कॅफे आहे. तर निश्चितच अ, स- त्यांना या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद संगमनेरकर देतील अशी माझी खात्री आहे. मी मुख्तारभाईंच्या आणि त्यांच्या परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो.
शुभेच्छा. पूर्ण संगमनेर शहराचे मित्र आणि आमचे जिवलग मित्र मुख्तार भाई यांनी आज एम टू एच शोरमा या हॉटेलचं या ठिकाणी उद्घाटन त्यांचं झालेलं आहे. खरं म्हणजे संगमनेरकरांना बऱ्याच दिवसाची या ठिकाणी कुठंतरी एखादा चांगला शोरमा चे वेगवेगळे आयटम्स, जवळजवळ सो- वीस अ, वीस फ्लेवर्स त्याच्यामध्ये आहेत आणि संगमनेरकरांना नाशिकला जावं लागायचं खायला. परंतु मुख्तार भाई, मी तुमचं या ठिकाणी अभिनंदन करल का तुम्ही आम्हाला संगमनेरकरांना इथंच हे सर्व आयटम खायला देणार आहात.
एम टू एच चा अर्थ सांगा ना. M to H, Mukhtar to.
<laughs> अ, अतिशय चांगल्या पद्धतीने आणि एकदम सगळ्यात महत्वाचं, इथं स्वच्छता खूप चांगली आहे आणि प- या ठिकाणी फॅमिलीला सुद्धा बसण्याची जागा आहे. त्यामुळं सर्वांना खूप चांगली एम टू एच शोरमा या ठिकाणी आपल्याला खूप चांगली सेवा देणार आहो- आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेल का एक एकदा तरी एम टू एच या दो या हॉटेलला आपण भेट द्यावी आणि त्यानंतर आपण कायम कायम याच याच हॉटेलला भेट देणार आहोत, कारण चवच तितके, कारण वीस फ्लेवर मुख्तारभाईच्या मा- नेतृत्वाखाली आपल्याला मिळणार आहे. आणि लिंक रोड आपणा बाजारच्या समोर या ठिकाणी त्यांनी हॉटेल चालू केलेले आहे. मी संगमनेरकरांच्या वतीने, मुर्तडक परिवाराच्या वतीने मुक- मुख्तारभाईंना तसेच दीपावली व दस दीपावली व पाडव्याच्या अं, सणानिमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. हे येणारं वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि आपण सर्वांनी मिळून मुख्तारच्या पाठीमागे उभं राहू, अशा शुभेच्छा आप आपल्या सगळ्यांच्या वतीने मुख्तारला देतो. धन्यवाद.
देखो भाइयों, अभी हम एम टू एच मुख्तार भाई, टू एच बोले तो क्या, अभी तक समझ में नहीं आया मेरे. तो शोरमा का जो शॉप खुला है, यहाँ कर खाए तो बेस्ट है, लेकिन अ, ये फूड आप जोमेटो से, स्विगी से भी मंगा सकते हैं. शायद इसकी बात अभी तक हुई नहीं, लेकिन ऑनलाइन भी मंगा सकते हैं अपने.
घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.